नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. सकाळी मी लवकर उठलो, आंघोळ्या वगैरे झाल्या आणि आज ना खूप कामं करायची आहेत, शेतीची पण कामं करायची आहेत आणि थोडं काय काय बनवायचं पण आहे. म्हटलं चला लवकर उठून आंघोळ्या करून आपण सगळं कामाला सुरुवात करूया. जेवणाचं अजून मी ठरवलं नाही काय बनवायचं ते बघू. आज अक्का बोलते अळू बनवूया म्हणून, बघूया काय बनवते अक्का ते. घरातून ना अक्काचा आणि गार्गीचा ना खूप जोरजोरात बोलण्याचा आवाज येतोय म्हणून ऑडिओ टाकावा लागतोय. आणि अक्का गेली पण तिथे बोलते की अळू काढते म्हणून. चला बघूया काढलं की नाही. हे बघा अळू अक्काने ना काढून पण आणलं, पाचच्या दारालाच आहे. आणि आता बघा इथे चुलीवर ठेवलं आहे पाणी उकळत, म्हणजे भातासाठी.
आता भाताला पाणी ठेव.
भात आम्ही चुलीवर करतो, भात कडधान्य चिकन वगैरे चुलीवर, चपात्या वगैरे असतील ना चहा ते आम्ही गॅसवर करतो.
चुलीवर भात घावणे करून झाले, रोज घावणे असतात आमच्याकडे. आणि आज बुडकुल्यातनं पाणी गरम करतो आम्ही प्यायला. ते खांब आलाय मध्ये. हे जुनं आहे स्टँड, लाकडाचं, सागाच्या लाकडाचं, आजोबांच्या वेळचं, म्हणून आम्ही टाकून नाही दिलं. हे दोन नवीन घेतली तरी जुनं ठेवलं आहे आजोबांची आठवण. आजोबांनी आमच्या हे बनवून घेतलं होतं सुताराकडून. आणि ते खुटे आहेत या बघा अशा पिशव्या अडकवायला. आपण लाकडी दरवाजा दाखवते तुम्हाला मी. हा बघा, त्याला थोडी वाळवी लागले बघा, असं आहे. त्याची कडी अशी आहे बघा अशी, आणि नंतर दुसरी लावली. खूप जुन्या काळातला.
मुलं अजून ना झोपली आहेत. गावी आम्ही आलो ना तर अळूची भाजी एकदा तरी खातो आणि सगळ्यांना खूप आवडतं. बघा आका चिरते आणि ते पण चुलीवरच करणार आहे.
हा रस्ता ना सर आमच्या डोंगरात गेला आहे, पूर्वी नव्हता, आता बनवला. वरती घर आहेत ना त्यांच्यासाठी. इथे आमचं घर पाटचं दार आहे. आणि इकडे बाहेर ना चूल आहे, इथे आंघोळीच फक्त पाणी तापवतो. तपेलं ठेवलं आहे बघा, पाणी तापलं आहे. बघा उठले ते दोघे आणि उठल्या उठल्या बघा टी व्ही बघतात
बच्चों का मूड हमें नहीं खराब करना चाहिए। यहाँ हम क्रिसमस पार्टी के लिए आए हैं। सॉरी।
बघा. आणि टिनू नाश्ता करते, घावणे आणि चहा.
लगता है इनका पंजाबी गानों पर नाचने का मन कर रहा है। क्या बात है?
हमें ये गाना नहीं आता है।
हमें ये
वरती राऊंड मारून येतो, कंटाळा आला, बोर झाला.
हां, लय ऊन पडलंय आज, पाऊसच नाही.
बघ ना यार, मला असा वेदर नाही आवडत.
हा, तिला वाटलं पाऊस पडेल. सौम्याला पकडली ना, सौम्याचा हात.
टी व्ही बघून पण मुलांना कंटाळा आला. आता चालीत वरती डोंगरात करवंद आणायला.
मिरचीची ना भजी काढते. शूट करायला कोणच नाही, मलाच करावं लागतंय. टिनू वरती गेले फिरायला, बघितलं ना मगाशी. आता ना मिरच्या तळते.
जेवण आमचं सगळं झालं. आता ह्या मिरच्या तळायच्या होत्या, तर तळते मी. आणि ह्या मिरच्या ना मला आणि गार्गीला खूप आवडतात.
हे बघा, असे पिठात टाकले बघा.
हे खूपच छोटं पान आहे रे, थोडं मोठं पाहिजे.
मुलं बघा दुपारच्या वेळेस ना कडक उन्हातून ना रानात आली आहेत करवंद खायला. घरापासून चालत रानात यायला ना तीस ते चाळीस मिनटं लागतात, म्हणून मी त्यांना सांगितलं संध्याकाळी जावं, तरी पण ऐकले नाहीत.
ड्रोन दाखव. हे बघ, ह्याच्यात आता आम्ही करवंद घेणार. हे पकड, तुझं आहे छोटस, ठीक आहे. थांब थांब, तसं नको करू, थांब, ती काठी हवी आहे मला.
टाकू.
हम्म, थांब, मी तुला देते करून.
कच्चे
नाही, कच्चे कशाला, कच्चे खाणार आहेस तू?
हे पिकणार ना नंतर.
हे घे, हे तुला बन घे. आणि मला एक पान शोधून आण. कुठचं पान घेतलेलं हे ना?
हम्म, तिकडून तोड कोणता पण मोठा तोडा.
दीदी मला कच्चे
खूप गरम होता. थोडं इव्हिनिंगला आलं असतं तर बरं आलं असतं, पण आता आम्हाला खूप बोर झालं तर आम्ही आलो.
दीदी इथे कच्चे एक दीदी
तू पण ये चालत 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 ये पाठवून.
हो हो.
किती भरले ना मस्त.
हम्म.
एक पडला आता तिघं आहेत ना, छान वाटतं. अक्का पण आहे ना. खूप जास्त करवंद आहेत. हे बघा आम्ही मस्त.
ही आपले करवंद घेऊया.
चल सौम्य, गरम झालं ना? सौम्याने, हे सौम्याचा ड्रोन आहे. केवढं भरलं बघा त्यांनी. मस्त मजा येते. थांब, पाडून टाकशील. थोडं ऊन आहे म्हणून कंटाळा आला, नाहीतर मजा आली. आता उद्या आम्ही परत येणार आहे.
हे घे.
ठीक आहे, मला दे टोपी.
हम्म. घाल डोक्यात घाल माझ्या.
मला ना
नाही जमणार त्याला. घातला न घातला.
चल चल करवंद.
चला, हे समोरचं जो माउंटेन आहे ना, इथे आम्ही पहिले लाकडांना जायचो.
हा तर परत जाऊया तिथे माउंटेनच्या इथे.
बघ चांगले आहेत का पिकलेले, दाखव.
हा हा घे घे, घेऊन टाक.
हा घेऊन टाक हळू, हा काटे लागतील. वे तुला ते समोरचे येतील घ्यायला.
मस्त काढतोय हा काय काढतो थांब.
हे बघ इकडे आपण इकडचं घेऊया. हे बघ घे,
थांब थांब, असं काढायचं नाही.
हळू काढायचं ना तर ते काही लागणार.
बाबा.
हा नीट बघून खावा.
खूप आहेत मस्त. हे बघा सौम्यानी बघा केवढे काढले. हुशार आहे बाबू.
आणि मी एवढे.
आणि ह्यानी पण एवढे. आमचं द्रोण थोडं छोटं पडतंय. बाबू जास्त आत नको जाऊ. हे बघा खूप आहेत करवंद, खूप जास्त.
तुम्ही इथे काय जावलं मला ब्लू आणि येलो कलरचं काय काय
काय अगं बघ काय चावलं.
अरे खांद्यावर बघ नाही तर
हा इथे तरी आहे.
टच कर.
आहेत का वरती?
हो नाही संध्याकाळी नको,
जाऊया संध्याकाळी.
अगं ते औषध लावते बघ.
उद्या जाऊया सकाळी.
हां हे बघ करवंद आमच्या ते खूप असतात.
आम्ही जाणार आहे. मी काढलाय व्हिडिओ, पकड.
आता मी जेवतोय. आज लवकर झालं जेवण. लाईटच गेली, सारखी लाईट येते जाते. अक्का जेवली आणि झोपलेली बघा इथे.
मग हे कोणाच्या हातात होतं?
पापड भाजले आणि मिरचीची भजी.
पण हे कोणाचं होतं ते?
ताटं किती आहेत बघूया.
हे तुझं आहे, हे मी असं फोटो काढला आणि हे माझ्या हातात
एक लागेल का?
आणि हे कोणाचं?
आहे, माझा हात आहे,
हे तुझं,
होय
माझा हात आहे, हो माझाच आहे.
हे तुझं करवंद, करवंद माझं
एकदम कुरकुरीत आहे.
ते तुम्ही खाणार नाही म्हणून पापड तळले.
दे ना
वे नको.
मम्मी, मला दे ना.
एक ताट एक एक्स्ट्रा आणला जर कमी पडलं तर. कारण की लोणचं आणला
होय होय.
मम्मी, मोबाईल कुठे आहे?
आणि पाणी आणलं नाही. तांब्या आणत्या पाण्याच्या.
हा दे एक दी आकाश हा एक राहिलं
जेवतो आम्ही. आता ही लोक भजी ते खात नाही मिरचीची बघा. यांना पापड भाजले.
एक कॅप आहे का रे तुझ आपल्याकडे?
आज आम्ही अळू पापड, ही मिरचीची भजी,
साईडला आहे छोटीशी.
मिरचीच आवडत नाही.
चण्याची आमटी, लोणचं आणि चपात्या.
तुम्ही पापड आहे
भात आहे त्याच्यात. हा बघा भात आहे. ते जेवायला बसतो. सोम्याला ना माशी चावली कुठची काय माहिती नाही. दुखतं दाखव रे, हात कर वर. तिकडे रानात गेलेला
तुम्ही त्याला लावलं कुठे? त्याला लागलंय कुठे आणि तुम्ही लावलंय कुठे?
नाही, सगळीकडे लावलेलं पसर संपलं.
हे खा लवकर चपाती. हम्म, करते तुला सावका भांडी बिंडी घासून हा.
सोमी बघा खाता खाता मोबाईल बघते.
हा चला.
पापडाचं
जेवण झालं आमचं, लक्षात नव्हतं व्हिडिओ काढायचं. माझं बघा आमटी घेऊन खाते. वेटचं राहिलं आहे फक्त. आणि तिनू भांडी असते बघ केळीच्या झाडाखाली नळ केला इथे आम्ही. हे बघा इथे आवडतं तिला.
मस्त झाडाखाली भांडी घासायला मला आधीपासून आवडतं.
होय होय होय.
काल पाऊस होता.
होय ना, पाणी वेस्ट लय करते टिनू तो. ऊन आलं बरं आलं, काजू तरी सुकतील.
संध्याकाळ झाली, आम्ही बाहेर बसलो आणि गार्गी चालली दुकानात. बहिणीने येते ना नारळ दिलेले, तर टिनू बोली मम्मी याचे ना कापं बनव, म्हणजे खोबऱ्याच्या वड्यांना आम्ही ना कापं बोलतो. मग दुपारी जेवणानंतर मी ना दोन नारळ ना किसून ठेवले, हे बघा. आणि एवढं शिला आली, शिला बोली मग ताई मी बनवून देते तुम्हाला कापं. तिने बनवले, फटाफट बनवते ती. एका नारळाची झाली बनवत, दुसऱ्या नारळाची माझ्यापेक्षा फास्ट बनवते.
गेला गेला गेला. अरे यार पडला.
ते ना केळीच्या पाण्याला तेल लावून फटाफट थापलीत बघा.
कमी वाटत.
मला माहीत नव्हतं हे, मी फक्त ना तांब्या उलटा करून त्याला तेल लावून अशी थापायची, याने पटापट झाली.
इकडे गेला इकडे गेला इकडे गेला.
मिश्रण गरम असतानाच पटापट थापायचं असतं ना, एकदा पाक सुकला ना त्याच्या वड्या पडतात, तुकडे पडतात, म्हणून बघा आम्ही घाई करतोय.
इकडे घे. हा आता ह्या करूया, थांब थांब चौकोनी करूया.
तर एक मारून ठेवा.
थांब हे घेते आधी ना.
ताट घालायला आणते.
किती हे आहे ग, पटकन करायला लागतं.
हम्म.
हा मग मी सांगितली अं, हे काढत राहिली त्याच्यावर हे बघ केली ती.
होय होय
थोडं थंड झालं त्याच्या वड्या काढणार.
थांब देते.
थोड्या वेळाने ती निकळा.
हम्म. चल बस, तुका चाय देऊ.
नको बाई, चहा बी पिले मी.
हे मालवणी लोकच बनवतात ना?
हम्म.
हम्म, मालवणी लोक जास्त बनवतात कोकणात.
हे कलर बिलर घालून पण करतात लोक.
हां हळद घालून पण करतात.
हळद कलर असं.
हं.
मँगोचं पण बनवतात, मँगो रस.
हे बघ.
उलटे ठेवा अशी.
हं. हे पटापट व्हायला पाहिजे.
हा नाही तर ते पटकन सुकत गेला ना की अजिबात थापणार नाही.
हम्म.
हे बघा अगदी सुरेख सुंदर आणि झटकीपट शिलाने ना नारळाच्या वड्या केल्या, खूपच छान झाल्यात. तुम्ही कमेंट करून सांगा कशा झाल्या त्या.
खाली गो बाय गो, यंदा लय मच्छर बाई.
खोबऱ्याच्या वड्या केल्या, चहा प्यायले. आता समोरून आमच्या शेतातनं काम चालू आहे, म्हणजे उकळ घालायचं, तिकडे चालले आहे. टिनूनी गार्गीना टी व्ही बघते, चला जाऊया तिकडे.
इथे घर आहे आमचं, कौलाचं दिसतं ना तिथे, तिथे समोरच. ते रान उपटून काढताय आणि वेत खणतंय. कडेकडेला जात नाही ना ते पॉवर टेलर, पॉवर टेलर जातो. हां पॉवर टेलर जात नाही ना म्हणून खणतंय बघा वेत.
सौम्य खणतोय बघा.
इथे ट्रॅक्टरने शेती चालू आहे
फार्मर.
आणि हे ते वेद पण काम करतोय. वेदने आधी केलंय ना, अरे हे एक्सपिरियन्स आहे त्याला. आणि आ- इथे माझी मम्मी
अरे आम्ही खाना होता नाही करून.
इथे माझी मम्मी फक्त बघायचं काम करते.
खणलंय आम्ही एक खूप अगोदर, पण त्यांनी घेतलंय ना ते कुदळ. काय त्या गावचं बघ.
चल ट्राय तर करतोय.
हा ट्राय करतोय. तर तुला म्हटलं तू खण, मी बसतोय जरा.
हे ओ- लावलेलं आहे काय?
नाही उगलंय आता, अजून लावायला वेळ आहे.
अच्छा, आता मम्मी गेली खणायला, सौम्य देतच नव्हता तिला. मजा आली सौम्य?
मी पण बऱ्याच वर्षांनी हा एक्सपिरियन्स घेते. पूर्वी ना मे महिन्यातच पाऊस पडायचा आणि मे महिन्यात आम्ही सुट्टीला गावी यायचो ना, त्या जूनमध्ये शाळा चालू व्हायच्या अगोदर ना ही सगळी शेतीची कामं व्हायची. आम्ही ना पेरणी वगैरे करून नंतर मुंबईला जायचो.
हे कशाला करतात मम्मी?
अरे इथे ना नांगर किंवा ते पावर टिलर जात नाही ना कडेने, कडेचं खणायला पाहिजे ना, म्हणून ते खणायचं कडेचं.
सगळ्यांचं खणून झाला तर टिनूचं राहिलेलं खणायचं बघा, टिनू गेले. तरवा लावायच्या अगोदर ना असं पॉवर टिलरने जमीन ना भुसभुशीत करून घेतात, म्हणजे त्याला आम्ही ना उकळ घालणे बोलतो. हे तरवा लावायला ना जास्त त्रास नाही होत, सोपं जातं. रात्रीचे दहा वाजून गेलेत, आम्ही जेवलो नाही, आता झोपतोय.
चला बाय बाय, गुड नाईट.
Bye. दीदी इथे झोपते
हे झोप, तुला चादर वेगळी घेईन, तुला चादर नको.
आणि आम्ही मी आई बघा आतू इथे झोपणार आहे.
हा गुड नाईट.
हा सौम्य आणि मम्मी
Good night.
मी सौम्य गार्गी आणि मी सौम्य गार्गी आणि वेद.
इथे आणि हा इथे इथे मी झोपणार.
वेद तिकडे झोपतोय, कोपऱ्यात झोपतो, रोज झोपतोय.
बाकी जागा रोज मीच झोपतो इथे.
आजचा दिवस आमचा मस्त
आणि काय.
Bye bye.
असं कामात आणि मजेत गेला. चला व्हिडिओ मी इथे संपवते. बाय बाय आणि गुड नाईट.